आरती, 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 अगं अगं तुझ्याशिवाय मला मला चैनच पडत नाही ग. तुझ्याशिवाय मी राहू शकत नाही. आणि आणि जेव्हापासून तू त्या ओंकारच्या मोहपाशात सामावलीस ना, तेव्हापासून मला तुझी अधिकच ओढ लागली. Aarti, Aarti, I love you ग. I love you, I love you, I love you. पण तू मला का समजून घेत नाहीस? अगं मी खराब माणूस नाही आहे, मी अतिशय चांगला माणूस आहे. फक्त मी तुझ्यावर प्रेम केलंय. फक्त एकदा एकदा मला समजून का घेत नाहीस? आणि आणि आता कशी समजून घेणार तू? कारण आता तुझं लग्न जुळलंय, आता तू त्या ओंकारची पत्नी आहेस आणि मी आज पूर्ण हरलोय, हरलोय मी. काय करू मी, काय करू?
बेटा अविनाश, अरे वाघासारखा फौलादी माझा माझा मुलगा आणि इतका हताश. अरे काय झालं? कोण आहे ती मुलगी? सांग, कोण आहे ती मुलगी? आता आता तिला तुझ्या समोर हजर करतो, लग्न लावून देतो तिच्याशी.
बाबा, आता ते शक्य नाहीये.
शक्य नाही? अरे काय शक्य नाही?
बाबा, आता काही होऊ शकत नाही,
अरे पण का काय होऊ शकत नाही?
कारण आता तिचं लग्न जुळलंय. जुळलंय नाही, तिचं लग्न झालंय.
लग्न झालंय?
हो.
कोण आहे तो मुलगा? सांग, कोण आहे तो मुलगा?
ओंकार, ओंकार राजे.
ओंकार राजे म्हणजे त्या विक्रम राजेचा मुलगा. विक्रम, विक्रम राजे. ऐक, अरे तू केलेला माझा अपमान मी आजही विसरलेलो नाही आहे. तू दिलेल्या जखमा आजही माझ्या हृदयात ताज्या आहेत, ताज्या.
बाबा, कसल्या जखमांबद्दल बोलताय?
अरे त्या विक्रम राजेनं जखमांपलीकडे दुसरं दिलं तरी काय?
बाबा, तुम्हाला काय म्हणायचं आहे?
नाही बेटा, मी आजपर्यंत तुला काही सांगितलं नाही, पण आज सर्व काही सांगतो. विक्रम राजे आणि त्याची संपत्ती ते मिळवण्यासाठी मी काय नाही केलं. माझी बहीण संध्या, तिचं त्याच्याशी लग्न लावून दिलं, पण नाही, त्याचा काही उपयोग झाला नाही. त्याच्यानंतर त्या विक्रम राजेला जीवे मारण्याचा प्रयत्न केला, पण त्यातूनही तो बचावला. त्याला पुत्रप्राप्ती झाली नाही बेटा. तू लहान होतास, तुला घेऊन त्याच्याकडे गेलो, कारण त्याला एका पुत्राची गरज होती. मला वाटलं तो विक्रमराजे तुझा स्वीकार करेल, पण नाही, त्यानं माझा अपमानच केला नाही तर मला धक्के मारून बाहेर काढलं.
म्हणजे एवढं सगळं रामायण घडलं आणि तुम्ही मला काही सांगितलं नाही बाबा. बाबा, तर आता तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, कारण जो तुमचा दुश्मन तो माझा दुश्मन. विक्रम मामा माझ्या बाबाला धक्के मारून घराच्या बाहेर काढलास काय? पण नाही, आता हा विनाश विक्रम राजाला सोडणार नाही. बाबा, तुमचा दुश्मन विक्रम राजे आणि माझा दुश्मन त्याचाच मुलगा तो ओंकार राजे. पण आता त्या बाबा, मला एक कळत नाहीये, विक्रम राजेला मुलगा झाला नाही, मग तो ओंकार कोण आहे?
दत्तक पुत्र आहे तो. होय बेटा, तो आहे दत्तक पुत्र. अरे त्या संपत्तीचा खरा वारसदार तर तू आहेस बेटा, तू.
मी?
होय.
पण बाबा, हे सगळं शक्य कसं होणार?
शक्य होणार, शक्य होणार बाळा. तुझी अक्का जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत सगळं शक्य होणार. तू अजिबात काळजी करायची नाही.
काका, मला काही समजलं नाही.
जास्त समजून घेण्याच्या भानगडीत पडू नकोस. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवायची, तुझी अक्का जे म्हणेल त्यावर डोळे मिटून विश्वास ठेवायचा आणि तसं वागायचं, कळलं?
नाही म्हणजे बहिणा, म्हणजे तुझ्या वाड्यात एक गोंडस गोजीरवाणी मांजर लपून दूध पिते आणि त्या मांजरीवर माझ्या अविनाशचा डोळा. नाही म्हणजे ती मांजर माझ्या अविनाशला मिळाली म्हणजे सारं काही व्यवस्थित होईल.
अच्छा, म्हणजे एकूण असं प्रकरण आहे तर. <laughs> बेटा अविनाश, अरे तुझ्या आनंदासाठी तर जगायचंय. तुला जे हवं ते तुला कसं मिळेल याची पूर्ण बंदोबस्त मी करणार. तू काहीच काळजी करू नकोस. माझ्या घरातली ती मांजर हवी आहे ना तुला, मिळणार. कारण कारण मांजर असो की बोक्या, कोणाला कधी फासा टाकून अडकाव हे या संध्याला चांगलंच कळतं. तेव्हा तू अजिबात काळजी करायची नाही, कळलं? सगळं तुझ्या मनाप्रमाणे होणार.
हो अक्का, पण आता नेमकं करायचं काय?
काय करायचं ते मला माहितीये, पण कसं सुरुवात करायचं हेच कळत नाही. पण काय रे, तुम्ही दोघं काय फक्त मी सांगेन तेच करणार आहात का? तुम्हाला सुद्धा देवाने डोकं दिलंय ना, अक्कल. मग तुम्ही पण विचार करा काय करायचं यावर, तुम्ही पण विचार करा, विचार करा आणि आपण मग ठरवू काय करायचं ते.
ठीक आहे अक्का. अक्का, आता आपण नुसतं विचार करतच बसायचं का?
ठीक आहे, आता काय करायचं कसं करायचं ते सगळं माझ्यावर सोडा. फक्त एकच गोष्ट लक्षात ठेवा की आता आता आपल्याला एकच करायचं, त्या ओंकारचा मृत्यू आणि विक्रमची बरबादी. By hook or by crook, कुठल्याही मार्गाने त्या विक्रमला बर्बाद करणं हेच आता आपलं अंतिम ध्येय असेल. कळलं? मग आता एक गोष्ट लक्षात ठेवायची, आता होणार त्या घरात तांडव.
म्हणजे ती सगळी संपत्ती होईल माझ्या अविनाशची.
आणि ती आरती होणार फक्त मासे, फक्त मासे.
ठरलं तर मग आता आपल्या तिघांचं फक्त आणि फक्त एकच ध्येय, आता आपल्या तिघांचं केवळ एकच सूत्र, आता नष्ट करायचा त्या घरातून त्या विक्रम राजेचा.
पुत्र.